अचानक एका दिवसाचा picnicचा प्लॅन बनला आणि प्रवासाच्या सुरुवातीलाच वाटलं नव्हतं की मला माझे एवढे सबस्क्रायबर मिळतील. खरंच यांना सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं आणि त्यांना भेटून झाल्यानंतर आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही चाललेलो आहोत मेहर रिट्रीटला आणि तिकडे गेल्यावर काय काय होतं हे ते तुम्हाला दाखवायचंच आहे, पण आमच्यासोबत एक स्पेशल व्यक्तीही असणार आहे जो तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि रस्त्यात ना असे काहीसे नाटकं करत करत आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. तिकीट वगैरे काढलं, मध्ये एंट्री केली आम्ही, पण आम्ही वाट बघत होतो ती भक्तीची. भूक एवढी लागली होती ना की आम्ही ब्रेकफास्टला सुरुवात केली आणि जसं दोन चार घास काढले तेवढ्यातच भक्ती आली. म्हटलं चला आता सोबत छान नाश्ता केला आणि मनूला तर तुम्ही ओळखतच असाल. आणि हो, इथे ना अनलिमिटेड शुगरकेन ज्यूस आहे, अनलिमिटेड तुम्ही जेवण करून घेऊ शकतात. मस्त बोट राईड आहेत, बऱ्याच अजून छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. यावर डिटेल व्हिडिओ बनवला आहे, खाली ट्रायंगलमध्ये ॲड केलेला आहे. इंटरेस्टेड असाल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. पियाने इथे मस्त स्विमिंग केली, भरपूर असा एन्जॉय करून झाल्यानंतर आम्ही आलेलो होतो जेवायला. जेवण झाल्यावर जादूचा शो बघितला. पियाने इथे छान छान टॅटूज काढून घेतले आणि बरेच प्राणी पक्षी तिथे आहेत. पण एक गोष्ट तिथे फार छान होती, ते म्हणजे आपल्या हातावर असे दाणे देतात आणि छान छान पक्षी जे आहेत ना आपल्या हातावरचे दाणे खाण्यासाठी येतात. अक्षरशः पियाच्या हातावर सुद्धा येऊन त्यांनी दाणे खाल्ले होते आणि हा अनुभव मी पहिल्यांदाच घेतला होता. फोटोही काढायला मिळाले, व्हिडिओही करायला मिळाले आणि सगळ्या पक्ष्यांनी सगळे आमच्या हातावरचे दाणे जे आहेत ते फस्त केले. आणि मग वेळ झाली होती आमच्या हुरडा पार्टीची. आम्ही तिथे गेलो, मस्त हुरडा पार्टी एन्जॉय केली आणि त्यानंतर आम्ही घराकडे निघालो. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.